उत्कृष्ट क्षेत्ररक्षण म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं तो शिवस्वराज्य ग्रामीण कबड्डी संघटना चिपळूण संगमेश्वर मधला नवयुवक खेरशेत बाटलेवाडीचा संघ. हो, चॅलेंज पूर्ण चढाई आहे, पहिली चढाई आहे, भरधाव चढाई आहे, रॅपिड चढाई ज्याला संबोधलं जातं असा हा कमालीचा फुटवर्क वापरणारा कुणाल कदम अतिशय तेज तर्रार चढाईनं प्रभावित करण्याचं काम करतो आणि सुरक्षित या वेळेला आपल्या मैदानामध्ये दाखल होत असताना आता मात्र अचल बाटले. मित्रांनो, सांगायला अत्यंत आनंद होतो कारण मागील वर्षीचा इतिहास आपण जर पाहिलं, नवयुवक खेरशेत बाटलेवाडीचा मुख्य रेडर म्हणून काम करत असताना अनेक सामन्यामध्ये बाटलेवाडीला एक हाती विजय देण्याचं ज्यांनी काम केलं असा मंगेश दादा बाटले यांचा गुणवान असा सुपुत्र आहे तो अचल बाटले. या वेळेला मात्र आपल्या मैदानामध्ये दाखल होत असताना संदेश टिके तेवढ्याच ताकदीनं एक चांगल्या प्रकारची चढाई करण्यामध्ये हुशार असणारा, माहीर असणारा, मशहूर असणारा केदारनाथ कोकरे घडचीवाडी संघाचा एक गुणवान खेळाडू पुन्हा एकदा आपलं वर्चस्व दाखवण्याचं काम करतोय. वेदांच्या बाजूने आक्रमण करतोय, मध्यरक्षकाला चकवण्याचं काम करतोय, पण या वेळेला मात्र सावध असा डिफेन्स, कोणताही धोका घेणार नाहीये. चढाईसाठी असणार आहे तो ओमकार कदम. एक वेळ असा होता की तो जय भवानी कुंभारकणीकडून खेळत होता, पण चालू वर्षी मात्र या ठिकाणी गाव स्थानिक रजिस्टर झाल्यामुळे त्याला नवयुवक खेरशेत बाटलेवाडीची लॉटरी लागली आणि मित्रांनो स्वतःची सुटका काय, दोन गुणांची कमाई. सडपातळ बांध्याचा हा तरुण मात्र आपल्या संघासाठी जीवाचं रान करतोय. दोन गुणांची कमाई. तिसरी चढाई, निर्णायक चढाई आणि ती सुद्धा वैभवच्या माध्यमातून. मित्रांनो, बलाढ्य रेडर आहे, मजबूत शरीर एसटी आहे, जर्सी क्रमांक नऊ आहे आणि त्याचा खेळ पाहू. जर्सी क्रमांक नऊ, त्याचा खेळ पाहू. पण भाऊ इथं पाहिला तर थोडासा धोका संभवतो कारण वैभव कदम पुन्हा एकदा चढाईसाठी जर्सी क्रमांक दहा. दोन गुण मिळाल्यानंतर थोडस मनोबल उंचावलेला हाच ओमकार ओमकार कदम सॉरी चढाईसाठी आहे आणि या वेळेला मात्र मैदानाच्या बाहेर. एवढं पण उत्तेजित होऊन चालत नाही कारण थोडासा आपलं नियंत्रण ठेवावं लागतं, तोंडावर कंट्रोल ठेवायला लागतो. आता मात्र कुणाल चढाईसाठी असणार आहे. वेदांत चॅलेंज देतोय, आर्यन चॅलेंज देतोय आणि या ठिकाणी कुणाल सुद्धा आपला बॅलन्स गमावतोय. अचल बाटले चढाईसाठी आहे. मित्रांनो, चालू संघामध्ये आपण मंगेश दादा बाटले यांचे दोन सुपुत्र खेळताना पाहतोय, ज्यामध्ये अथर्व आणि अचल ही जोडी आहे. आणि आता मात्र मोठा बंधू अचल आपलं काम करतोय. चार गाड्यांसमेत गुण घेणं खूप कठीण असतं कारण समोर चॅलेंज असणार आहे त्या आर्यन याचं, स्वस्तिक याचं. अनुसार बसून घ्या. आर्यन एक अष्टपैलू खेळाडू आहे. मित्रांनो, कोपरा रक्षकाची भूमिका निभावताना वेळ पडली तर चढाई सुद्धा करण्याचं धाडस आर्यन कडून चांगल्या प्रकारे होत असतं. यावेळेला मात्र मात्र संयमी चढाई करून आपल्या मैदानामध्ये दाखल होत असताना पुन्हा एकदा ओंकार कदम चढाईसाठी आहे. उत्तम दर्जाची चढाई करावी लागणार आहे. चार खेळाडू मैदानात आहेत, आपल्यामधलं कौशल्य दाखवावं लागणार आहे आणि एक संयमी चढाई करून पुन्हा एकदा मिडलाईनच्या आसपास येतोय, मध्यरेषेच्या आसपास येतोय, संयमी खेळाचं प्रदर्शन करतोय. धीम्या गतीच्या खेळाचं सादरीकरण केलं जातंय. जबाबदारी मात्र वाढणार आहे, कारण कुणाल, वैभव आणि चांगलेच महत्वपूर्ण चेहरे मैदानाच्या बाहेर असल्यामुळे स्वस्तिक चालू वर्षी चालू मोसमामध्ये स्वस्तिक आपण पहिल्यांदा चढाई करताना पाहिले. आणि या ठिकाणी अथर्व चढाईसाठी do or डायचा स्पेशालिस्ट ज्याला नवयुवक खेरशेत बाटलेवाडीकडून संबोधलं जातं. मित्रांनो, सुटका करण्याचा प्रयत्न त्याचा खूप आगळा वेगळा असतो. या वेळेला त्याच्या या प्रयत्नांना यश येतं का पाहायचंय. चार खेळाडू मैदानात खेळण्याचा प्रयत्न थोडासा वेगळा आहे. या ठिकाणी दिलाचे ठोके वाढणार आहेत, कारण काउंटडाऊन सुरू झाल्यानंतर मित्रांनो आपली सुटका करण्यासाठी त्याची धडपड कशा प्रकारे होते पाहायचंय. खोलवर जातोय आणि अव्वल दर्जाचा मोहरा टिपून आणतोय. कौतुक करतो. मोरे असतील सगळे. स्वस्तिक do or die. या स्वस्तिकनं मित्रांनो कित्येक सामन्यामध्ये या केदारनाथ कोकरे घडशीवाडी संघाची नैया किनाऱ्याला लावण्याचं काम केलंय, तारण्याचं काम केलंय. आज पुन्हा तीच वेळ येऊन पडलेली आहे. वेदांच्या बाजूने जोरदार आक्रमण, एकटा लढला भिडला आणि भारी पडला. कारण एकट्यानं डॅश करणं, एकट्यानं पुश करणं सोपं नाहीये. अचलनं मात्र ते करून दाखवले. आता मात्र दोघांमध्ये ही मात्र जबरदस्त सुपर टॅकल ऑन असताना एक संधी निर्माण होते. संधीचं सोनं करण्याची तयारी केदारनाथ कोकरे घडशीवाडी संघाकडून होते का पाहायचंय. ओ या ठिकाणी मात्र तशा प्रकारची अति घाई संकटात नाही. या ठिकाणी म्हणतात ना, एक वर एक फ्री घ्यायचंय खरं, पण त्यासाठी रिस्क घ्यावी लागणार आहे. आता मात्र एकच गुण मिळणार आहे तो ओमकार कदम याला. सुहास सुटकेचा श्वास टाकावा लागणार आहे, कारण सुहास कडून टच गुण घ्यावा लागणार आहे. नुसतं बोनस घेऊन भागणार नाही मित्रांनो. एका बलाढ्य रेडरला अडवलं जात आहे. ऑल आउट नंतर तीन दाखल होतोय तो या ठिकाणी केदारनाथ कोकरे घडशीवाडीचा संघ. एक दहा तब्बल नऊ गुणांची आघाडी. आणि पुन्हा एकदा नवयुवक खेरशेत बाटलेवाडीचा एक उभरता सितारा गेल्या दोन वर्षामध्ये तो दर्जेदार खेळाचं प्रदर्शन करतोय, आपल्या संघाला सावरण्याचं काम करतोय तो आचल पाटले, मंगेश दादाचा सुपुत्र आहे. वैभव मात्र या वेळेला कोपरा लावण्याचं काम करतोय. आता मात्र थोडासा या ठिकाणी निश्चितच एक चांगल्या प्रकारचा खेळ केदारनाथ कोकरे घडशीवाडी संघाला करणं भाग आहे. जर्सी क्रमांक अठ्ठ्याऐंशी कुणाल. हो हो हो, कुणाल म्हटलं की थोडस वातावरण गरमागरम करून टाकतो, कारण विरुद्ध संघावरती विस्फोटक खेळी करण्यासाठी नेहमीच तयार असणारा. हा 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 जबरदस्त बॉडी लँग्वेज जबरदस्त वापरतो आणि त्याला.
पुन्हा एकदा पकड, फसवलं जातंय, चक्रव्यूह रचला जातोय. एक वेगळं विचाराचं थैमान नवयुवक खेरशेत बाटलेवाडीनं आणलेलं आहे. एक अकरा, एक म्हटलं तर मित्रांनो विजयाचा मार्ग नेक, अकरा म्हटलं तर बळीचा बकरा. पण सद्यस्थितीत आपण पाहतोय एक म्हणजे अजूनही कमबॅक करायला हरकत नाहीये, पलटवार द्यायला हरकत नाही केदारनाथ कोकरे घडशीवाडी संघाला. आणि तशी संधी वाया जाता येणार नाही, कारण या ठिकाणी वैभव, संदेश, स्वस्तिक दर्जेदार असे या ठिकाणी सर्व अष्टपैलू गुणवान खेळाडू आहेत. फक्त संधी येणं गरजेचं आहे. वैभव आज तो खेळाडू ज्यानं काल सुपर रेडचं दर्शन लावलं होतं, लगावलं होती सुपर रेड, आणि त्यानंतर चांगल्या प्रकारचा बक्षिसाचा वर्षाव झाला होता. आता मात्र अथर्व do or die साठी, do or die या ठिकाणी करो या मरोची परिस्थिती. आर्यनच्या बाजूने जोरदार आक्रमण एका कोपऱ्यामध्ये विशेष प्रकारे प्रभावित करतोय, मोहित करतोय आणि आर्यनला पुन्हा एकदा असफल ठरवतोय. ही लढाई अस्तित्वाची असताना आर्यन सारखा उत्तम दर्जाचा डिफेंडर एवढ्या चुका करतो कसा हेच कळत नाहीये, पण अथर्वला त्याचा फायदा मिळतोय. संदेश, संदेश कडून सुद्धा खूप मोठ्या अपेक्षा असणार आहेत संघ व्यवस्थापनला. संदेश एक उत्तम दर्जाचा चढाईपटू आहे, मध्यरक्षकाला चकवण्याचं काम करतोय, रनिंग बोनस घेण्याचं काम करतो का पाहायचंय. एक चांगल्या प्रकारचं क्षेत्ररक्षण आपण पाहतोय. वेदांत, आर्यन, अथर्व, ललित, कल्पेश, अचल आणि जो चढाईसाठी गेलेला आहे तो ओमकार कदम. जबरदस्त अशी ही फळी आहे मित्रांनो. दोन्ही संघ तुल्यबळ आहेत. थोडासा पिछाडीवर जरी या ठिकाणी केदारनाथ कोकरे घडशीवाडी संघ असला तरी मी तुम्हाला सांगू इच्छितो, शेवटच्या क्षणापर्यंत श्वास रोखून धरणारा सामना होणार. कोण जिंकणार याचं चित्र स्पष्ट होणार नाही. इतका जबरदस्त सामना उभय संघामध्ये होणार यात शंका नाहीये. अशा परिस्थितीमध्ये पुन्हा एकदा वैभव, खरं म्हटलं तर कोकरेचं वैभव, केदारनाथ कोकरे घडशीवाडी संघाचं वैभव do or die साठी जर्सी क्रमांक नऊ. एक उत्तम दर्जाचा खेळ पाहू, बघूया काय होतं वैभव कडून. या वेळेला मात्र संघासाठी पुरेपूर योगदान देताना उपयुक्त खेळी करायची आणि पुन्हा एकदा काय तो डिफेन्स, पुन्हा एकदा वैभव असफल होतोय. ओमकार कदम. आज निश्चितच असं म्हणावं लागेल, नवयुवक खेरशेत बाटलेवाडीनं एक वेगळं विचाराचं मंथन, एक वेगळं विचाराचं थैमान डोक्यामध्ये ठेवून आपण गेम टार्गेट केलेलं आहे, सेट केलेलं आहे. कारण सेट माइंड खेळताना आपण पाहतोय तो नवयुवक खेरशेत बाटलेवाडीचा संघ अतिशय चाणाक्ष डोक्यानं, हुशार चपळतेनं या खेळाचं या ठिकाणी प्रदर्शन करताना नवयुवक खेरशेत बाटलेवाडीचा. पण समोरचा संघ कमजोर नाहीये, कारण अजून ही संधी आहे ती केदारनाथ कोकरे घडशीवाडी संघाला. संदेश आपल्या मैदानात पुन्हा एकदा संदेश दाखल होताना आता मात्र अथर्व बाटले do or die साठी. मित्रांनो, कालच्या सत्रामध्ये पण आपण पाहिलं, जेवढ्या do or डायच्या चढाया होत्या तेवढ्या अथर्वनं पूर्ण केल्या होत्या. त्याच्या अंगामध्ये असं एक वेगळं अवसान निर्माण होतं, अशी ताकद होते की do or डायसाठी गेला की झपाट्यानं. आणि त्यांचंही या क्रीडा नगरीवरती हार्दिक हार्दिक स्वागत असणार आहे. मिलिंद दादा, एक काळ असा होता, आता ही सगळा नवीन चमू आहे, आता नवीन संघ आहे, आता मात्र अचल बाटले चढाईसाठी असणार आहे. या वेळेला अचल काय करतो बघूया. जर्सी क्रमांक अकरा सुपर टॅकल ऑन असताना उत्तम दर्जाचा खेळ आपण या ठिकाणी उभय संघाकडून पाहतोय. मात्र पिछाडीवर असणारा संघ कधी एकदा योग्य पटरीवर येतोय आपण पाहूया, कधी एकदा रफ्तार घेतोय, कधी एकदा स्पीड घेतोय आणि विरुद्ध संघाच्या बरोबरीत येतो का पाहायचंय. नवोदित चेहरा आहे, बघूया. खूप काही या ठिकाणी आपल्या संघासाठी करायचंय, पण समोरचं क्षेत्ररक्षण पाहिल्यानंतर नुसत्या उड्या मारून चालणार नाही, आपल्यातलं कौशल्य दाखवावंच लागणार, कारण संघासाठी गुण घेणं गरजेचं आहे. कुणाल बराच वेळा मैदानाच्या बाहेर थांबला, वैभव मैदानाच्या बाहेर थांबला आणि हीच या सामन्यामधली खऱ्या अर्थानं एक गुप्त अशी लुप्ती असते, एक युक्ती असते, हीच मात्र या ठिकाणी विचारमंथन करून नवयुवक खेरशेत बाटलेवाडीने केलं. म्हणून म्हणतो कुणालला बराच वेळा मैदानाच्या बाहेर ठेवल्यानंतर या सामन्यामध्ये गुणांकन वाढवण्यासाठी मदत या ठिकाणी केदारनाथ कोकरे घडशेवाडी संघाला करता आलेली नाहीये. पुन्हा एकदा चढाईसाठी आहे. मध्यंतरानंतर या ठिकाणी आपण खेळ पाहतोय नवयुवक खेरशेत बाटलेवाडी वर्सेस केदारनाथ कोकरे घडशीवाडी. अथर्व जेवढ्या do or डायच्या चढाया पूर्ण केल्या त्या यशस्वी झाल्या, प्रत्येक चढाई सक्सेस केली. पुन्हा एकदा किती खोल जायचं, पण या वेळेला मात्र पाहायचं, हो हो हो, नाद करायचा नाही, दोन गुणांची कमाई. खोलवर जायचं आणि गुण घेऊन यायचं सोपं नाहीये. आता मात्र संदेश ऑल आउटची नामुष्की पुन्हा एकदा. केवढा मोठा फरक आहे बघा, सोळा एक. कारण आतापर्यंत आपण पाहिलं केदारनाथ कोकरे घडशीवाडी संघाला कोणताही खेळाडू त्यांचा आतापर्यंत नीटसा चाललेला नाहीये. याचा अर्थ कोणत्याही खेळाडूने चांगल्या प्रकारची कामगिरी केली नाहीये. आणि पुन्हा एकदा तशाच प्रकारचा डिफेन्स, बोनस कंप्लीट केलाय, मात्र तीन गुणांचं पुन्हा एकदा कमाई होते नवयुवक खेरशेत बाटलेवाडी संघात एकोणीस दोन. आता जे घडणार ते नाट्यमय घडणार, कारण यानंतर मात्र कुणाल फुल संघ ऑन झालेला आहे आणि निश्चितच आता मात्र हाय व्होल्टेजचा ड्रामा आपल्याला दिसू शकतो. एक मजबूत सामन्यामध्ये पुन्हा एकदा कमबॅक करताना, पलटवार देताना केदारनाथ कोकरेवाडी कोकरे घडशेवाडीचा संघ या ठिकाणी दिसतो का पाहायचंय. जर्सी क्रमांक अकरा अचल बाटले चढाईसाठी.
कुणाल तयारी करतोय. एक चढाई, एक चढाई मित्रांनो फक्त सूर गवसण्यासाठी पुरेशी आहे, पण कुणाल मात्र या ठिकाणी माघारी जातोय, परत जातोय, आपल्या चमूमध्ये दाखल होतोय. जर्सी क्रमांक दहा चढाईसाठी आहे. याआधी महामुकाबल्यामध्ये दाखल झालेला जय भवानी कुंभारखाणीचा संघ जो ग्रँड फिनालेमध्ये पोहोचलेला आहे, उभय संघामधला लढत देणारा अर्थात विजेता संघ जो टक्कर देण्यासाठी तयार राहणार तो जय भवानी कुंभारखाणी संघासमोर. सद्यस्थितीमध्ये चित्र खूप कठीण आहे, कारण एक पल्ला आपण पार केलाय पण अजून खूप मोठं अंतर आहे. कुणाल बहुधा डोअर डायव्हर खेळण्याची तयारी. चॅलेंज स्वीकारलं जात आहे अथर्व बाटलेकडून. बघूया, सुंदर कधी किकचा उपयोग करतोय, कधी हातांच्या साह्यानं, कधी फुटवर्क कमालीचा वापरतोय. मोमेंट जबरदस्त आहे, हालचाली सांगून जात आहेत. पुन्हा एकदा आर्यनच्या बाजूने आक्रमण, वैभवच्या बाजूने आक्रमण, मध्यरक्षक या ठिकाणी स्वस्तिक आणि सुनीलच्या बाजूने आक्रमण. विविध दर्जेदार खेळी करण्याची लक्षणं ठासून भरलेला असा हा उपयुक्त अथर्व बोनस कंप्लीट करून आपल्या मैदानात दाखल. वैभव वैभव कडून खूप साऱ्या अपेक्षा. Do or die साठी पुन्हा एकदा वैभव जातोय. वैभवनं जर मनात आणलं तर निश्चित सुपर डुपर रेड लगावू शकतो, पण या ठिकाणी गरज आहे. बघूया वैभवची खेळी आज उपयुक्त ठरते का? आव्हान उभं करतोय पण प्रत्येक आव्हानामध्ये अडसर ठरतोय तो नवयुवक खेरशेत बाटलेवाडीचा संघ. निश्चित प्रयत्न चालू आहे मित्रांनो, त्याच्या प्रयत्नांना यश येतं का पाहायचंय. आणि पुन्हा एकदा पकड, वेदांत अँकल होल्ड करतोय, प्रयत्न असफल आहे. या वेळेला पुन्हा एकदा वैभव मैदानाच्या बाहेर. आजच्या खऱ्या अर्थानं चेहऱ्यावरती उघडणारा घाम सांगून जातो मी आपल्या संघासाठी किती उपयुक्त काम केलंय. एक उपयुक्त अशी कामगिरी पुन्हा एकदा करतोय. हातांच्या साह्यानं गडी टिपण्याचा पराक्रम आपल्या संघासाठी करतोय. एक गुण. संदेश सामना संपण्यासाठी शेवटची पाच मिनिटे, वीस गुणांची फारकत आहे मित्रांनो. बावीस दोन, पाच मिनिटांमध्ये हा फरक भरून काढायचा आहे. खरं म्हटलं तर अंतर खूप मोठं आहे, पण कबड्डी खेळामध्ये कठीण म्हणता येणार नाहीये. जसं क्रिकेटमध्ये म्हणतात ना, शेवटचा चेंडू टाकत नाही तोपर्यंत काही चित्र स्पष्ट होत नाही. पण आताचा क्रिकेट तसा नाही. अंधार पडला की आपला एक बॉलचा पण मॅच झाला आणि पूर्ण घरात गेला बक्षीस घेऊन. थोडंसं वेगळं झालेलं आहे मित्रांनो. आपण पुन्हा एकदा कबड्डीकडे वळूया. जर्सी क्रमांक दहा ओमकार कदम चढाईसाठी. कोणाला चॅलेंज करतोय? एक काळी एका टीम मध्येच खेळला, त्याच्यामुळे या ठिकाणी अनुभव मात्र दांडगा असणार आहे तो कोणाला सुद्धा आणि ओमकार कदमला सुद्धा. कोणाल आता मात्र कुणाल या सामन्यामध्ये थोडासा असफल ठरलाय, अन्यथा कुणालवरती बराचसा भरोसा होता. मित्रांनो, कुणाल जर चांगला खेळला असता तर मात्र या ठिकाणी बरंच काही दिसून आलं असतं, पण तसं होत नाहीये. अर्थात प्रत्येक मैदान सारखं नसतं, प्रत्येक वेळेला आपल्याला नशिबाची साथ सुद्धा लागते. कधी कधी आपल्या अंगातला चांगला खेळ पाहण्यासाठी सामना संपण्यासाठी शेवटची चार मिनिटे बाकी असताना बाटलेवाडीचे आज म्हणण्यासारखं होतंय. प्रत्येक चढाई, प्रत्येक क्षेत्ररक्षण अतिशय जबरदस्त केलं जात आहे. संदेश चढाईसाठी तेवीस दोन. थोडेसे क्रीडा रसिक मात्र हिरमुसलेले आहेत, नाराज आहेत.